Shree swami samarth. दसऱ्याच्या दिवशी करा अडीच आपट्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कार्यामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपलं एक रात्रीतील आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय जो आहे तो स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितला गेलेला आहे. तर याकरता आपल्याला सकाळपासून तुम्ही संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय जो आहे तो करू शकतात. याकरता आपल्याला अडीच आपट्याची पानं बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे आपल्याला आपट्याची पानं घेऊन जायचं तुमच्या जवळ असणाऱ्या स्वामींच्या मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये की अगदी तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालणार. तिथे गेल्यावर आपल्याला ही अडीच आपट्याची पानं जी आहेत ती स्वामींच्या चरणी अर्पण करायची आहेत. काही वेळाकरता तिथेच ठेवायची आणि त्यानंतर ती पानं परत उचलायची आणि आपल्या घरी घेऊन यायची. एक लाल रंगाचा कपडा घ्या, त्यामध्ये ही अडीच आपट्याची पानं आपल्याला बांधायची आणि त्याची एक पोटलीही तयार करायची. आणि अशी ही पोटली जेव्हा पण तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामाकरता बाहेर जात असतील तर बरोबर घेऊन जा. तसेच दसऱ्याच्या दिवशी आपल्याला थोडीशी आपट्याची पानं लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची आणि ती आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो त्यामध्ये ठेवायचं. असं केल्यामुळे आपल्या धनामध्ये वृद्धी होते.